सेलू शहरासह जिल्ह्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाचपासून शासनाचे पेन्शन बंद केली. मात्र त्यापूर्वी जाहिरात किंवा अधिसूचना असणाऱ्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी असा न्यायालयाचा आणि शासनाचा आदेश आहे. असे असतानासुद्धा परभणी जिल्हा परिषद पात्र शिक्षकांना जुनी पेन्शन देऊ शकलेली नाही. या जिल्ह्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघाली होती, मात्र एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर ज्यांची नियुक्ती झाली आहे असे सर्व शिक्षक जुन्या पेन्शन योजनेसाठी लाभार्थी असूनसुद्धा त्यांना लाभ मिळाला नाही. यात बरेच शिक्षक जिल्हा बदलून लांबून आले आहेत. गोंदिया, गडचिरोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इत्यादी दूरवरून आलेले आहेत. त्या सर्व शिक्षकांचे मूळ जिल्हा परिषदेतून नियुक्ती आदेश, निवड यादी, पेपरची जाहिरात हे कागदपत्र पडताळणी करून आणण्यासाठी मेल केले आहेत. सुमारे वीस वर्षापूर्वीचे हे सर्व कागदपत्रची उपलब्धता असेल का किंवा असल्यास आताचे शिक्षणाधिकारी एवढ्या तत्परतेने मेलला उत्तर देतील का, असा प्रश्न निर्माण होत आहे. आता परभणी जिल्हा परिषद दोन हजार पाच वर्षाची ही कागदपत्रे मागून घेण्याचा अट्टहास करत आहे. यामध्ये केवळ शासनाची बदनामी व्हावी आणि शिक्षकांना अध्यापन सोडून याच कामासाठी त्या त्या लांब असलेल्या जिल्ह्याच्या फेऱ्या माराव्या लागत आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण अधिकारी यांनी ठरवले तर याच जिल्हा परिषदेतून सर्व तपासणी करून किंवा एखादे बंधपत्र लिहून घेऊन शिक्षकांना जुनी पेन्शन योजना देता येऊ शकते. सहज सोप्या पद्धतीने काम न करता अधिकाधिक कर्मचाऱ्यावर बेजार करणे हे अधिकारी आणि प्रशासनाचा उद्देश तर नाही ना, असे शिक्षकात होत असलेल्या चर्चेवरून बोलल्या जात असून प्रशासनाच्या या दांडगाईबद्दल नाराजी देखील व्यक्त करण्यात येत आहे. परंतु याच प्रशासनामध्ये काम करीत आपल्याला सेवा करायची आहे म्हणून पाण्यात राहून माशाशी वैर नको या धोरणाप्रमाणे कोणीही पुढे येऊन बोलण्यासाठी किंवा पुढाकार घेण्यासाठी धजावत नाही. याबाबत शिक्षणमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांच्यासह सर्व शिक्षक संघटना लक्ष घालून पात्र असणाऱ्या सर्वांसाठी जुनी पेन्शन योजनेचा लाभ देतील का, असा तळमळीने हा प्रश्न पात्र शिक्षकाच्या मधून विचारला जात आहे. त्याबाबत प्रामाणिक अधिकारी या शिक्षकांना न्याय देतात की अन्याय करतात हे मात्र पाहण्यासारखे आहे.